लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांच्याच हातात आजकाल मोबाईल असतो. पण हा मोबाईल वेळप्रसंगी किती धोकादायक ठरू शकतो हे दाखवणारी घटना घडली आहे विदर्भातल्या अकोला जिल्ह्यात. अकोला जिल्ह्यातल्या अकोट शहरात शंकर बुंदेले हे त्यांच्या रोजच्या कामासाठी घरातून निघाले होते. आपल्या दुचाकीवरून तिथल्या नगरपालिकेत जात असताना त्यांना त्यांचा खिसा अचानक गरम झाल्याचे जाणवले. शंकरने गाडी थांबवून बघितले तर त्यांच्या खिशातून धूर निघत असल्याचे त्यांना दिसले. शंकरने प्रसंगावधान राखत हा मोबाईल खिशातनं काढून फेकला आणि त्याच वेळेला नेमका या मोबाईलचा स्फोट झाला. मोबाईल खिशातनं बाहेर काढून फेकल्यामुळे शंकर हा थोडक्यात बचावला. अकोट शहरातल्या नगरपालिकेसमोर ही घटना घडली आहे आणि या विचित्र अपघाताची चर्चा अख्ख्या शहरात रंगली आहे.
के साथ में कैसी क्या घटना घड़ी?
ये मैं घर से आ रहा था, जॉब के लिए जा रहा था सुबह नगर परिषद में, तो जाते जाते मेरे मोबाइल जेब में था, जैसा अचानक गरम गरम जैसा ब्लास्ट हुआ, मैं लिया डायरेक्ट रोड पे फेंक दिया, वो पूरा ब्लास्ट हो गया.
हाँ. हाँ.
इसका अपना वीडियो भी है, जलते हुए भी है. और मोबाइल ऐसा धुआं निकल रहा था पूरा पूरा ब्लास्ट ही हुआ वो एक हिसाब से.
जल रहा था क्या मोबाइल? धुआं नहीं.
वो जैसा ये अपना मोटोरोला 5G.
अकोल्याहून प्रज्ञानंद थोरात, लोकमत डिजिटल.